नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हाँ, अब थोड़े ही दिन बचे हैं. देव, सब कुछ जल्दी होना चाहिए. एक बारी तेरा ब्याह हो गया तो मैनू परपोता पोती नू वेखना मिलेगा, नानी म्हणाली. नानी, तुस्सी बहुत आगे दी सोच रहे हो. पहले उसनू थोडा वड्डा तो होने दियो, तो हसत म्हणाला. त्याचं बोलून झाल्यानंतर ध्रुवला कॉल केला आणि त्याला जेसिकासोबत संध्याकाळी डिनरसाठी इन्व्हाइट केलं. त्याने वरुण आणि सेजलला पण संध्याकाळी डिनरसाठी इन्व्हाइट केलं. त्याने शेफला मेन्यू सांगितला आणि तो वर निघून आला. रूममध्ये पाहिलं, मैथिली रूममध्ये नव्हती. अब कहा गई होगी? त्याने तिला सगळीकडे शोधलं, कुठेच नव्हती. बाल्कनीमध्ये जाऊन बघितलं. त्याला वाटलं ती गुबरीसोबत असेल, पण ती तेथे पण नव्हती. खालून तिचा हसण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. त्याने वरून खाली वाकून पाहिलं. ती नर्ससोबत गप्पा मारत होती. स्ट्रॉबेरीच्या प्लांटजवळ बसली होती. हातात गुबरी, अंग मातीने भरलेलं होतं. त्याने वरून खाली पाहिलं. ती नर्ससोबत गप्पा मारत होती. स्ट्रॉबेरीच्या प्लांटजवळ बसली होती. हातात गुबरी, अंग मातीने भरलेलं होतं. त्याने वरून तिला हाक मारली. तिने वर पाहिलं. सोबत नर्सने पण वर पाहिलं. तिने नर्सच्या डोळ्यावर तसाच मातीचा हात ठेवला आणि वर पाहू लागली. He is mine, do not see him, ती म्हणाली. तो माझा आहे, त्याला बघू नकोस. No Kitty, I will not. मी नाही बघत आहे. I already have boyfriend. मला बॉयफ्रेंड आहे आधीच, नर्स हसत बोलली. त्याने मनातच कपाळावर हात मारून घेतला आणि तिला वर बोलावले. तिने नाहीमध्ये मान हलवली. तो खाली आला. मॅडम गप्पा मारत गुबरीला खाऊ घालत होत्या. सोबत नवीन रोप पण लावलेली दिसत होती. तोंडावर, पायावर, हातावर ठिकठिकाणी माती लागली होती. त्याला पाहून दोघी शांत बसल्या. जाऊ लागला. तो जाऊ लागला. तिचा हात पकडून तिला वर घेऊन, बिल्ली, तिला खाऊ घाल, ती मागे पाहून नर्सला सांगत होती. तो तिचा हात पकडून तिला वर घेऊन गेला. बिल्ली, तिला खाऊ घाल, ती मागे पाहून नर्सला सांगत होती. हो किट्टी, मी खाऊ घालेल, नर्स म्हणाली. तो तिला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन आला आणि वॉशरूममध्ये घेऊन गेला. तुझे हात, चेहरा आणि पाय स्वच्छ कर, देव म्हणाला. अहो श्. त्यानेच तिचे हात, पाय आणि चेहरा धुवून दिला आणि बाहेर येऊन टॉवेलने पुसून देत होता. मला गुबरीला खाऊ घालायचं होतं, मैथिली म्हणाली. नर्स तिला खाऊ घालेल, देव म्हणाला. ओके मैथिली, ये मिट्टी कैसे लगी? क्या कर रही थी नीचे? त्याने तिचा चेहरा पुसत विचारलं. मी रोप लावली, मैथिली म्हणाली. Which plant? त्याने विचारलं. कोणते प्लांट? मी गुबरीसाठी बेरीजचे प्लांट लावले आणि गार्डनमधली स्ट्रॉबेरी पण गुबरीला खाऊ घातली, मैथिली म्हणाली. कूल, देव म्हणाला. तुम्ही मला वर का घेऊन आलात? मैथिलीने विचारलं. तुम्हें कल गेम खेलना था ना? देव म्हणाला. हो, चला. तिने त्याचा हात पकडला.
पहले लंच, बाकी बातें बाद में, देव म्हणाला. एक मिनिट मैथिली. तिने साडी आणि ज्वेलरी त्याला दिली. It is for you, मुझे क्यों दे रही हो? देव मैथिलीला म्हणाला. हे खूप कॉस्टली आहे, तुम्ही सांभाळा. हरवले ते माझ्या हाताने तर? मैथिली म्हणाली. कुछ नहीं होगा, देव म्हणाला. मी कुठे ठेवणार? सध्या ते वॉर्डरोबमध्ये ठेव. मी मेकअप रूम कॉस्मटाईज करून घेते. तू त्या तुझ्या सर्व वस्तू तिथे ठेवू शकते, ठीक आहे? देव म्हणाला. हो, कशाला? मला खरंच खूप भूक लागली आहे, देव विषय बदलवत म्हणाला. हो, चला आपण जेवण करू, मैथिली म्हणाली. ते दोघे खाली आले. त्यांनी मिळून जेवण केलं. जेवण झाल्यानंतर तो तिला घेऊन वर गेमिंग रूममध्ये आला. त्याने 3D game लावला. तिला गॉगल लावून दिला आणि स्वतः पण लावला. तिला तो गेम जमत नव्हता. मग मला नको हे, ती कंटाळून बोलली. What happened? देव म्हणाला. एनिमी मला मारतो, मी नूब आहे, मैथिली म्हणाली. No baby, you are my strong girl, come. त्याने तिला त्याच्या जवळ मांडीवर बसवून घेतलं. त्याने तिच्या हातात मेन रिमोट दिलं अन सिंगल प्लेयरचा मॅच लावला. तो तिला शिकवू लागला. तिला आता गेम इंटरेस्टिंग वाटू लागला. Yay, I killed four enemies. मी चार एनिमीज मारले, ती आनंदाने उड्या मारत म्हणाली. Brave love, त्याने स्मूच केलं. चला आता आपण परत मॅच खेळू, टू प्लेयरचा, मैथिली म्हणाली. त्याने परत लावला. त्याचे 30+ एनिमी किल झाले होते. तिचे चार पाचच एनिमी मारले होते. ती लवकर बाद झाली. बारीक तोंड करून त्याच्याकडे पाहत होती. तो मॅच जिंकला. ये! तो जिंकला म्हणून तिने परत आनंदाने उड्या मारल्या. तुम्ही कसलं भारी खेळता हं, जस्ट ऑसम, मैथिली म्हणाली. तू माझ्यापेक्षा चांगलं खेळतेस. मी आधीच या खेळात एक्सपर्टीज आहे. तू आजच खेळलास, त्यात हा तुझा फक्त दुसरा मॅच होता आणि तू पाच एनिमी मारलेस. तू खरोखरच खूप स्ट्रॉंग आहेस, देव तिला म्हणाला. तिने खुश होऊन त्याला हग केलं. आणखी एक मॅच, मैथिली म्हणाली. No, now take a rest, देव म्हणाला. नको, मैथिली म्हणाली. कल से ऑफिस जाना है. देव, नको, मला काम आहे. तिथे देवघर कुठे आहे? मैथिली विचारते. नहीं है, देव. मग मी गणपती कुठे ठेवू? मैथिली म्हणाली. मैथिली, कल सुबह हो जाएगी, don't worry. त्याने फोनवर मेसेज करून त्याच्या स्टाफला देवघर करायला सांगितलं. ती तिथेच सोफ्यावर आडवी झाली. तो डॉक्युमेंट रीड करण्यात व्यस्त झाला. संध्याकाळी ध्रुव जेसिकासोबत आणि सेजल वरुणसोबत देवकडे आले. त्याच्या टीमने त्याला कॉल करून आधीच विचारलं. त्याने जेसिकाला चेक करून आत पाठवायला सांगितलं.
तो मैथिलीसोबत खाली आला. जेसिकाची नजर स्टेअर्सवर होती. तिला देव खाली येताना दिसला. त्याच्या हातात मैथिलीचा हात होता. मैथिली जेसिकाला पाहून थोडं घाबरली. अहो, ते तिच्याकडे गन नाही ना? ती देवला विचारते. तिने हळूच विचारलं. नहीं बच्चा, देव म्हणाला. सिक्युरिटी टीमने तिला आधीच चेक केलं. तू घाबरू नकोस, देव म्हणाला. जेसिका उठून उभी राहिली. देव खाली आला. मैथिलीने मागून थरथरत त्याचा हात घट्ट पकडला होता. त्याला पाहून जेसिकाच्या डोळ्यात पाणी आलं. ती थोडंसं पुढे घेऊन त्याला मिठी मारणार होती. ती त्याच्या जवळ यायच्या आधीच मैथिली तिला आडवी झाली. मैथिलीने तिला धक्का देऊन ढकललं अन त्याच्या समोर थांबली. अंतर ठेव, Take a distance, ती जेसिकाला म्हणाली. ती अडखळत म्हणाली. ती घाबरत होती. जेसिका काही करेल या भीतीने तिने जेसिकाला धक्का देऊन बाजूला केलं. पहिल्यांदा तिने त्याच्यासाठी स्टँड घेतला होता. स्वतःसाठी ती स्टँड घ्यायची नाही. आज जेसिका काही करेल या भीतीने तिने अडखळत का होईना हिंमत तर दाखवली आणि तिला त्याच्या बाजूला केलं. त्याला ते पाहून खूप छान वाटलं होतं. नाही मैथिली, मी त्याच्यासोबत काहीही चुकीचं करणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. मला माहीत आहे की मी भरोशाच्या लायक नाही. प्लीज मला एक चान्स दे. मुझे सिर्फ देव से बात करनी है. जेसिका मैथिलीला समजवत होती. तिने त्याच्याकडे पाहिलं. ती काही चुकीचे करणार नाही. मी तिला तेवढे ओळखतो, देव मैथिलीला म्हणाला. मैथिलीने हो मध्ये आन्सर दिलं. तिचा होकार समजून जेसिका पुढे आली. किस मिट्टी के बने हो देव? कितना गलत किया है मैंने, फिर भी तुमने केस फाइल नहीं की. तुम बार बार समझाते रहे, मैंने कभी तुम्हारी बात नहीं मानी. अपने जुनून में मैंने तुम्हें मारा. बहुत लगी ना तुम्हें? मैं ऐसा कभी नहीं चाहती थी. I am really very sorry, really sorry Dev. ती त्याला बिलगली. मैथिलीच्या कपाळावर आठ्या पडल्या. Maithili, I am really sorry. मैंने बहुत गलत किया तुम्हारे साथ. तिने मैथिलीचा हात पकडला. तिला जेसिकावर दया येत होती. पण तिने त्याला मिठी मारली म्हणून तिच्या कपाळावर आठ्याच पडल्या होत्या. तिने सेजलकडे बघितलं. सेजल जेसिकाला देवच्या बाजूला कर म्हणून इशारे करत होती. It's okay. तिने तिला ओढून बाजूला केलं. वरुण, सेजल आणि ध्रुव गालात हसत होते. जेसिकाचं तेवढं लक्षात आलं नाही. ती देवकडे आशेने पाहत होती. देव, जेसिका म्हणाली.
जेसिकाने त्याला परत हाक मारली. जेसिकाने त्याच्या बहिणीला त्रास दिला होता म्हणून त्याने मैत्री तोडली होती. आता जेसिका खरंच गिल्टी फील करत होती म्हणून त्याने मनातून तिला माफ करायचं ठरवलं. जेसी, जो हुआ वो भूल जाओ. Now move on. तुम भी अच्छी लाईफ डिझर्व करती हो. एक ही तो लाईफ है, जाने देते हैं ना, भूल जाते हैं सब, मूव ऑन करो. देव म्हणाला. नहीं देव, I can not move on. मैं तुम्हें नहीं भूल सकती, ट्रस्ट मी. मैं तुम दोनों के बीच कभी नहीं आऊंगी, पर मैं तुम्हें नहीं भूल सकती. ती भावुक होऊन बोलली. जेसी, पागल मत बनो, ऐसे इंसान के पीछे मत लगो जो तुम्हारा नहीं हो सकता. सुन मेरी गल. सुनीत म्हणाला. है ना, बहुत चाहंदा है तेनू. कभी एक बार भी उसकी फीलिंग समझी है तूने? मैं कभी तुम्हारा गलत नहीं सोचूंगा. तू उसको एक चांस दे. तुमने हमेशा मेरी वजह से उसकी फीलिंग्स नहीं समझी, बार बार उसे हर्ट किया. देव म्हणाला. देव तिला समजावत म्हणाला. सुनीतची फिलिंग जेसिकाची काय होती? फीलिंग्स तो तुमने मेरी नहीं समझी देव. मैथिली आत्या पाडून तिला पाहत होती. जेसिका म्हणाली. वरुण ओरडला. वरुणने त्यांना जॉईन केलं. देव त्याला समजावत होता. रुको देव, let me speak. जरा इसको इसकी गलतियां दिखाते हैं. वरुण देवला म्हणाला. तो जेसी, क्या बोली तू? देव ने कभी तुम्हारी फीलिंग्स नहीं समझी? Let me explain. तुम उसकी केयर को प्यार समझ बैठी, वो गलती तुम्हारी है. बचपन से साथ है तू, देव, मैं और सुनीत. देव का नेचर ही है सबकी केयर करना. तुम्हें ये बात पता थी और मैंने भी बहुत बारी समझाया तेनू कि देव के मन में तेरे लिए कुछ नहीं है, पर तूने कभी मेरी गल सुनी ही नहीं. तूने उसे प्रपोज किया था, उसने बोला ही नहीं है फीलिंग्स उसके मन में तुम्हारे लिए. फिर तूने क्या किया? बेचारी अनु को किडनैप करवाया. देव ने मेरे साथ उसके पहले बात की थी. उसे लग रहा था उसने तुम्हें डायरेक्ट ना बोल के हर्ट किया है. उसे बुरा लगता था, इसलिए वो तुम्हें एक चांस देने का सोच रहा था. पर तुमने तो सेम डे पर अनु को किडनैप करवाया और उसे धमकाया, इसलिए उसने तुझसे फ्रेंडशिप तोड़ दी थी. याद आया ना? खुद की गलतियां मना कर, फिर दूसरों को आके दसो. देव के जगह मैं होता ना, इतनी कृपा ना करता मैं कभी. You know, Maithili भाभी भी देव से प्यार नहीं करती थी, बट उसने कभी उन्हें फोर्स नहीं किया. तुम्हारे जैसी जोर जबरदस्ती भी नहीं की, ना कुछ गलत किया उनके साथ. पावर तो उसके पास तुम्हारे मुकाबले बहुत ज़्यादा है. वो भी उसकी पावर यूज़ कर सकता था, पर उसने ऐसे किया नहीं. उसने प्यार का तरीका अपनाया. And today you can see the power of his love.
तू बघू शकते प्रेमाची ताकद काय असते. They are deeply in love with each other. ते आता दोघं पण एकमेकाच्या प्रेमात एवढे गुंतले आहे. प्यार से ही उसने भाभी को जीता है, पावर से नहीं. वरुण आज भडकला होता. त्याने जेसिकाला रागात सगळं बोलून दाखवलं होतं. तिला तिची चूक कळली. जेसी, तुम्हारा हमेशा तरीका गलत था. तूने कभी उसके फैमिली को बीच में नहीं लाना चाहिए था. तुमने शुरू से गलत रास्ते अपनाए हैं. मैं हमेशा वॉर्न करता आया हूँ. तूने सब जान के किया है, इसलिए अब तो उसे ऐसा बोलना बंद करो. तुम्हारे इस सब के चक्कर में सुनीत इंडिया आता नहीं. देव म्हणाला. इसे बोलो ना अब बस करे. जेसिका आधी नेहमी वरुण ओरडल्यावर ती देवकडे जायची. त्याची कंप्लेंट करायची. आज पण तिने फ्लोमध्ये देवला सांगितलं. वरुण, रहने देना देव, तुमने इसे सर पे बिठा के रखा है. बचपन से जिद्दी है ये, इसलिए तुम्हें भी पाने की जिद कर रही थी और अभी भी कर रही है. मेरी मानो जेसी, देव भाभी के साथ बहुत खुश है. तुम भी खुद के बारे में सोचो. वैसे भी तुम्हारी जैसे नकचड़ी के नखरे सुनीत ही उठा सकता है. वरुण तिला चिडवत म्हणाला. He is right Jessie. देवने पण त्याला दुजोरा दिला. जेसी, मासी और अंकल ने एक कूड़ा देखा है तेरे नाल. घर जाने के बाद तेरा ब्याह रचाना है उन्होंने, वो भी 8 दिनों में. उससे बेटर है सुनीत को हाँ बोल. ध्रुव म्हणाला. डुग्गू, तूने मुझे बोला क्यों नहीं? जेसिका म्हणाली. मैंने जब से मैथिली देव के साथ इंसिडेंट हुआ तब से बात ही कब की तेरे साथ. ध्रुव म्हणाला. हम्म जेसिका. जेसिकाने देवचा हात पकडला. मैथिली रागात तिच्याकडे पाहत होती. इतना सब होने के बाद भी तुम मेरे बारे में सोच रहे हो, इसलिए मैं तुम्हें चाहती हूँ. जेसिका पुढे बोलायच्या आधी मैथिली तिथे आली आणि तिने चिडून त्याचा हात हातात धरला. अहो. तिने बारीक तोंड करून त्याला हाक मारली. तो गालात हसला. त्याने जेसिकाच्या त्याच्या हातून हात सोडवून घेतला. अब कुछ ना बोलो, my girl is getting angry. देव म्हणाला. माझी प्रेमिका आता खूप रागात येत आहे. जेसिकाने मैथिलीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून तिला तिची मजा घेऊ वाटली नाही. मजा घेऊ वाटली. नहीं छोडूंगी मैं देव का हात. ती परत त्याचा हात पकडत म्हणाली. अहो. तिने परत त्याला हाक मारली. कधी पण रडून देईल असा चेहरा झाला होता. जेसी, असं करू नकोस. देव म्हणाला. तिने तरीही त्याचा हात सोडला नाही. मैथिलीला तिचा खूप राग येत होता. तिने एकदा सेजलकडे पाहिलं. सेजलने तिला डोळ्यांनी इशारे केले. मैथिलीने तिच्या हाताचा जोरात चिमटा काढला.
आ देव! जेसिका जोरात कवरडली. मैथिली घाबरली. ती घाबरून त्याच्या मागे जाऊन लपली. त्याचं शर्ट एका हातात घट्ट पकडलं. देव, वेखो उसने क्या किया मेरे साथ. जेसिका म्हणाली. Don't underestimate power of my girl. देव म्हणाला. मैथिलीची बाजू घेत म्हणाला. सगळे जण जोरजोरात हसत होते. जेसिका पण हसायला लागली. Thanks देव, मुझे माफ किया. तिने परत त्याला मिठी मारली. मैथिलीने तिला बाजूला ढकललं. जेसिका आता मी काय केलं या आविर्भावात तिच्याकडे बघू लागली. हिला सांगा ना दूर राहून बोल. ती चिडून त्याच्या कानात म्हणाली. सेजल गालात हसत होती. अब मैंने क्या किया? जेसिका म्हणाली. कुछ नहीं. तू कुछ बोल रही थी. Go ahead Jessie. देव म्हणाला. मी मूव्ह ऑन करेल. मी सुनीतचा विचार करेल. तुम्हारी फॅमिली को बोलो हो सके तो मुझे माफ कर दे. जेसिका म्हणाली. Yes, thanks. Hope you will take positive decision. देव म्हणाला. आशा आहे तू तुझं डिसिजन पॉझिटिव्हच घेशील. Now let's have dinner together. चला आता आपण एकत्र जेवण करूया. हा भाई, बहुत भूक लगी है. चलो. वरुण म्हणाला. सगळे जेवायला बसले. त्याचे सर्वंट जेवायला वाढत होते. Little one is very strong. Jessica मैथिलीला चिडवत म्हणाली. ही लहान आहे पण खूप स्ट्रॉंग आहे. मैथिली तिच्याकडे बारीक डोळे करून पाहत होती. Who little one? ध्रुव विचारतो. तिने मैथिलीकडे हसून पाहिलं. मैथिली चिडली. अहो तिला सांगा ना. तिने चिडून देवला म्हटलं. Don't Jessie. देव म्हणाला. कुछ गलत तो कहा नहीं मैंने. मैंने तो तारीफ ही की है जेसी बच्चा. ती म्हणाली. तू स्ट्रॉंग आहेस हे चांगलंच आहे ना. देव तिला म्हणाला. तिला समजावत होता. बिचारा प्रेम आणि मैत्रिणीच्या मध्ये फसला होता. ती स्ट्रॉंग म्हणायच्या आधी मला लिटल वन म्हटली. And I am not little one. मैथिलीने चिडून म्हटलं. Oh, little one got angry. जेसीने परत चिडवलं. अहो तर तुम्ही सांगा ना तिला. मला नाही जेवायचंय. मी चालले. मैथिली म्हणाली. जेसी, तू तिला चिडवू नकोस. ध्रुव म्हणाला. बच्चा, don't take her serious. वो तुम्हें और टीज करेगी. देव, ये वेख मेरा भाई तुझे चाहता अभी भी. ती फ्लोमध्ये पुढे काहीतरी बोलणार त्याआधी ध्रुवने तिचा हात पकडला आणि तिला अडवलं. व्हॉट? देवने भुवया वर करून विचारलं. अरे कुछ ना, वो जेसी पागल है, ध्यान मत दे. ध्रुव म्हणाला. जेवण झाल्यानंतर सगळे कॉमन हॉलमध्ये बोलत बसले होते. देवने लॉनमध्ये जाऊन ध्रुवला मेसेज केला आणि बाहेर बोलावून घेतलं. सच बता जेसी, क्यों बोली वैसा तुम मैथिली से प्यार करते हो?
देव विचारतो. हाँ, मैं करता था. मुझे नहीं पता था तुम उससे प्यार करते हो. जब पता चला मैंने उसके बारे में सोचना बंद किया. मैंने सोचा मैथिली तुम्हारे साथ खुश रहेगी. मैंने तुम्हारी नजर में उसके लिए प्यार देखा था, इसलिए मैंने उसे जाने दिया. मेरी फीलिंग्स उसे पता नहीं है. प्लीज उसे कुछ मत पूछना. ध्रुव त्याच्यामुळे मैथिली आणि त्याच्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून तो सगळं क्लिअर करत होता. Thanks. You deserve best. तुला कोणीतरी नक्की मिळेल जो तुझ्या अपेक्षेपेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करेल. देव मनातून बोलला. मैथिली सेजलला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन आली होती. दोघी बाल्कनीमध्ये होत्या. ती तिला गुबरी दाखवत होती. तिच्या अन सेजलच्या कानावर त्यांचं बोलणं पडलं. सेजल, हे ध्रुव. मैथिली म्हणाली. वाटलंच मला. सेजल, तुला माहिती होतं? मैथिली विचारते. नाही, मला फक्त वाटलं होतं. जाऊ दे, तू नको विचार करू. तो छान आहे, भेटेल त्याला कोणीतरी. सेजल म्हणाली. हो, मी त्याला हर्ट केलं का? मैथिली विचारते. नाही गं, असं होतं कधी कधी, नको विचार करू. सगळ्यांना ज्याची अपेक्षा केलं ते मिळेल असं नाही ना. पण तुला लकीली देव सर मिळाले. तू त्यांना जपून ठेव. सेजल म्हणाली. हो, त्या जेसीचं मी काय करू? नुसतं जवळ जवळ जाते त्यांच्या. मैथिली म्हणाली. तू आज जे केलं तसंच कर. सरांना जाऊन चिकटली की तिला ओढून बाजूला करत जा, म्हणजे झालं. सेजल तिला समजावत होती. हो. मैथिली, चल खाली जाऊ, नाहीतर ती परत त्यांच्याजवळ जाईल. सेजल ती पळतच खाली गेली.